भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची ऊस ट्रॉली पलटी होऊन त्याखाली इलेक्ट्रॉनिक दुचाकीचा चेंदामेंदा झाला. कोल्हेमाळ्यातील शशिकांत वसंत कोल्हे यांच्या मालकीची ही दुचाकी आहे. विघ्नहर ड्राय क्लिनर्स या दुकानात इस्त्रीचे कपडे घेण्यासाठी आले असता दुकानदार गणेश टेंबेकर यांच्याशी बोलत असताना हा अपघात झाला. नशीब बनवंतर म्हणून शशिकांत कोल्हे हे बालबाल बचावले. दुकानदाराशी ते बोलत उभे राहिले नसते तर अपघातात आज दुर्दैवी घटना घडली असती. ही घटना शनिवार दिनांक सहा डिसेंबर पंचवीस रोजी कुबेर मधुकर सोसायटीजवळ कोल्हेमळा येथे घडली. भीमाशंकर कारखान्याची ऊस ट्रॉली घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा चालक रामचंद्र शांताराम लोखंडे, वय अठ्ठावीस, हे कोल्हेमळ्यातून ऊस घेऊन भीमाशंकर कारखान्याकडे निघाले होते. कोल्हेमळा चौकात आले असता चालकाने भीमाशंकर कारख कारखान्याकडे जाण्यासाठी पुन्हा मॉडेलकडे वळण्याच्या ऐवजी सदर चालक ओझर फाट्याकडे वळाला. वसुंधरा शॉपिंग सेंटरजवळ आला असता रस्ता चुकल्याचे चालकाच्या लक्षात आले. तेथून पुढे पुन्हा ट्रॅक्टर वळवण्याच्या नादात ट्रॅक्टरला जोडलेली ट्रॉली क्रमांक एम एच बारा ए बी त्रेसष्ट पंच्याहत्तर ही पलटी झाली. या ट्रॉलीच्या खाली इलेक्ट्रॉनिक दुचाकीचा चेंदामेंदा झाला. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या ऑफिससमोरच ही घटना घडली. स्थानिक तरुणांनी नारायणगाव पोलीस स्टेशनला अपघाताची माहिती दिली. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार काळूराम मासळकर, कर्मचारी संकेत खोकराळे, अक्षय ढोबळे घटनास्थळी हजर झाले. कोल्हेमळ्यातील तरुण महेंद्र कोल्हे यांच्या जेसीबीने ट्रॉली बाजूला केली. पोलीस कर्मचारी व स्थानिक तरुणांच्या सहाय्याने वाहतूक सुरळीत करण्यात आली. दरम्यान ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर हा न्यू हॉलंड कंपनीचा छत्तीसशे निळ्या रंगाचा असून ट्रॅक्टरला मागे पुढे नंबर प्लेट नव्हती. दोन्ही ट्रॉली गंजलेल्या अवस्थेत जॉली नंबरच्या होत्या. पलटी झालेल्या ट्रॉलीचा क्रमांक एम एच बारा ई बी त्रेसष्ट पंच्याहत्तर असून त्याच ट्रॉलीला मागे जोडलेल्या ट्रॉलीचा नंबर एम एच बारा ई बी त्रेसष्ट शहात्तर आहे. या ट्रॉलीवर पाठीमागच्या बाजूला विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा बोर्ड लावला होता. त्याचवेळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर रस्त्याने जात असताना त्यांनी बोर्ड वाचून ट्रॉली बाजूला करण्यासाठी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या जे सी बी आणि सिक्युरिटीला पाचारण केले. सहकार्य म्हणून सिक्युरिटीने ट्रॉली बाजूला घेण्याचा प्रयत्न केला, मात्र चालक रामचंद्र लोखंडे यांनी त्यांना विरोध केल्याने ते परत गेले. अपघाताच्या निमित्ताने एक गोष्ट स्पष्ट झाली की ऊस भीमाशंकरचा, फलक मात्र विघ्नहरचा. अपघातात बदनाम विघ्नहर हे चित्र अपघाताच्या निमित्ताने पाहायला मिळाले. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.